नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Kolhapur जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिक व विविध संस्थांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत महालक्ष्मी अंबाबाई मंदिराच्या राजर्षी शाहू मंडपात उत्साहात बैठक पार पडली. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठांच्या वतीने सरकारने जाहीर केलेले विधेयक मंजूर करून ज्येष्ठांना पेन्शन द्यावी तसेच त्यांचा सन्मान व्हावा यासाठी शासनाला साकडे घालण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आलाय. बैठकीस जिल्हाध्यक्ष मोरे पाटील यांनी ज्येष्ठांच्या समस्या व उपाययोजनांवर मार्गदर्शन केलंय. यावेळी कोल्हापूरचे संघटक पी के पाटील, राजर्षी शाहू तालीम मंडळाचे कदम, वारकरी संप्रदाय प्रमुख हरिभक्तपरायण महादेव यादव महाराज, माजी नगरसेवक यांच्या पत्नी श्रीमती राणीताई गायकवाड, संजय गांधी निराधार योजनेच्या सदस्या अनुराधा देवकुळे, श्रमिक महिला बचत गटाच्या सुनीता सुतार, महिला व्यावसायिक संघटनेच्या निलोफियर शेख, बांधकाम कामगार संघटनेचे गुणवंत केसरकर, पैजारवाडीचे बाजीराव हिरवे, माजी पंचायत समिती सदस्य भिकाजी अवघडे, SANGLI जिल्हा अर्थक्रांती नागरिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील, सचिव नेवरीकर, अध्यक्ष अशोक पवार, शाहूवाडी ज्येष्ठ नागरिक संघाचे काबोजी पाटील, बाबुराव कोळेकर, SANGLI जिल्हा गवंडी सुतार कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष व ज्येष्ठ नागरिक श्रीनिवास गायकवाड तसेच वसंत पाटील, बाबासो कोळी यांच्यासह अनेक पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.